राज्यात उद्या आषाढी एकादशीनिमित्त हजारो वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने रवाना झाले आहेत. मात्र मुंबई पुणे एक्सप्रेसवर मध्यरात्री 1च्या सुमारास वारकऱ्यांच्या ट्रॅव्हल्सला भीषण अपघात झाला आहे. डोंबिवली येथून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांची ट्रॅव्हल बस ट्रॅक्टरला जोरदार धडकली असून या भीषण अपघात 5 जण ठार झाले आहेत तर काही जण जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून बचावकार्य सुरू करण्यात आले आहे. या ट्रॅव्हल्सवरील चालकाचा ताबा अचानक सुटल्याने ट्रॅव्हल्स ही ट्रॅक्टरला जाऊन धडकली व रस्त्यावरील थेट 30 ते 40 फूट खड्ड्यात जाऊन पडली. या अपघातात 5 जण ठार झाले तर 20 ते 25 जण जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच मुंबई पुणे एक्सप्रेसवरील पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तातडीने बचाव कार्य राबवत जखमी नागरिकांना जवळील MG रुग्णालय तसेच पनवेलच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले.